स्वामींचे विचार. श्री स्वामी समर्थ. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. श्री स्वामी समर्थ. काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्याआधी तुम्ही हार मानू नका, कारण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं. आपण ते करत राहायचं. श्री स्वामी समर्थ. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होतो. श्री स्वामी समर्थ. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाचे अनेक स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचे तिकीट घेण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर उतरायला भाग पाडते. श्री स्वामी समर्थ. काय झालं, कसला विचार करताय मला माहित नाही. तुमच्या मनात खूप साठवलेलं आहे, पण कोणाला सांगायचं कळत नाही, कोणावर विश्वास ठेवायचा कळत नाही. पण कधी कधी जास्त विचार केला का आपण त्यात गुंतून जातो. म्हणून स्वतःला व्यस्त ठेवा, मनातील घालमेल आपोआप बंद होईल. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींची कृपा तुमच्यावर नक्की होईल. श्री स्वामी समर्थ.